नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
धुळे शहरातील एका महिलेचे लाखो रुपयांचे दागिने चोरून पसार झालेल्या चोराला कर्नाटकमध्ये अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपीकडून दोन लाख दोन हजार पाचशे रुपयांचे दागिने जप्त केले आहेत. मार्च महिन्यात धुळेच्या शोभा जगतसिंह राजपूत या महिलेचे पुण्याहून धुळे प्रवास करत असताना संगीत ट्रॅव्हल्सच्या लक्झरी बसमध्ये तिच्या बॅगेत ठेवलेल्या चष्म्याच्या प्लास्टिक बॉक्समधून चोरट्यांनी सोन्याचा ताबीज, सोनसाखळी, सोन्याच्या अंगठ्या, झुमके आणि नथ चोरली होती. यासंदर्भात धुळे शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा नोंदवल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आणि संशयिताला ताब्यात घेतले. पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी सांगितले की, अटक केलेल्या आरोपीकडून दोन लाख दोन हजार पाचशे रुपयांचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत.
येथे सौ शोभा जगतसिंग राजपूत या साठ वर्षाच्या सिनियर सिटीजन आहेत, यांनी एक गुन्हा दाखल केला होता की ते पुण्यापासून धुळ्यापर्यंत संगीतम ट्रॅव्हल्स या स्लीपर कोचमधून धुळ्याला येत होता. त्या अनुषंगाने एकदा मध्ये गाडी खाण्यासाठी थांबली असता त्यांची सोन्याची मंगलपोत, सोन्याचा राणीहार, सोन्याच्या अंगठ्या आणि कानातील सोन्याची कर्णफुले इतका जवळजवळ दोन लाखाच्या वरचा माल हा संबंधित एका चोरट्याने पकडला होता. त्याच्यामध्ये सिनियर पी आय पाटील तसेच एस डी पी ओ आणि कोकणी पोलीस कॉन्स्टेबल सागर माळी आणि इतर यांनी अतिशय मेहनत घेऊन कर्नाटकामधून मुनीर खान बाबू खान वय चौतीस राहणार खैरवा मध्य प्रदेश याला आपण अटक केली आणि त्यानुसार त्याच्याकडनं संपूर्ण माल आपण रिकवर केलेला आहे. याच्यामध्ये त्याची मोडस अशी आहे की कुठल्याही प्रायव्हेट ट्रॅव्हल्सला त्यांनी हेरायचं आणि जिथे धाब्यांवर मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या थांबतात अशा गाड्यांना टार्गेट करायचं आणि त्या गाड्यामध्ये सर्व लोक जेवायला खाली उतरले की तिथे जाऊन त्या बॅगा चेक करून त्यांच्यामधून चोरी करायची, अशी याची मोडस आहे. याच्यामध्ये कर्नाटकमध्ये एक गुन्हा दाखल आहे आणि मध्य प्रदेशमध्ये सेम मोडसचा एक गुन्हा दाखल आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.